जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
नमस्कार भगिनींनो, सर्व सृष्टीचा करता करविता अनेक रूपात वावरणार तो भगवंत, ज्याला आपण प्रत्येकानं आपापल्या श्रद्धेच्या स्थानात वेगवेगळी नावं दिलेली आहेत, त्या जगन्नियंताला नमस्कार. तुम्हा सर्व भगिनींना नमस्कार. तुमच्या हृदयात स्थित असलेल्या जगदंबेला नमस्कार. त्या विधात्याला प्रार्थना करून आज आपल्या ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करतो आहे. कारण महिला उद्योगांच्या वाटचालीतला खरोखरच एक सुवर्णकाळ समर्थ चेतना परिवाराच्या सहयोगातून पुढे आलेला आहे. आणि या सुवर्णकाळात ज्या ज्या भगिनी महिला उद्योगवर्धिनीवर विश्वास ठेवून अजूनपर्यंत वाटचालीत आल्या आणि इथून पुढे येतील, विश्वास ठेवून येतील, त्यांच्या आयुष्यात सुद्धा सुवर्ण काळच येणार आहे. त्या दृष्टीनं जपमाळा उद्योगामध्ये एक लाख जपमाळांचं कॉन्ट्रॅक्ट घेऊन सहभागी झालेल्या भगिनींची एक ऑनलाईन मिटिंग काल समर्थ चेतना परिवाराच्या मुख्य कार्यवाहाच्या कार्यवाहांच्या उपस्थितीत संपन्न झाली. पण बऱ्याच भगिनींना लिंक लवकर न मिळाल्यामुळे सहभागी होता आलेलं नाही. त्याबद्दल मी वैयक्तिकरित्या दिलगिरी व्यक्त करतो. कालच्या मीटिंगमध्ये झालेले विषय ह्या लाईव्हच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर मांडतो आहे. तर हळूहळू का होईना पण एक चांगला विश्वास, एक तर महिला उद्योगावर विश विश्वास ठेवलेल्या खूप साऱ्या भगिनी अत्यंत शांतपणे आम्हाला सहकार्य करतायत आणि नवीन याच्यामध्ये नवीन जोडल्या जाणाऱ्या भगिनीमध्ये तो विश्वास प परावर्तित होतो आहे. आणि त्या माध्यमातूनच ऑनलाईन गोष्टींवर म्हणजे फ जिथे कुठे फसवणूक होण्याचा विषय विषय असतो त्या सगळ्या पेक्षा एक वेगळेपण ह्या महिला उद्योगवर्धिनीच्या प्रोजेक्टमध्ये, प्रयत्नांमध्ये सर्वांना दिसू लागलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर एका सात्विक कामामध्ये जी मंडळी सात्विक विचारांची, ज्यांची परमेश्वरावर श्रद्धा आहे, अशी मंडळी ह्याच्यामध्ये आकर्षित होत आहेत. आणि निश्चितच एक चांगल्या प्रकारे समाजामध्ये आध्यात्मिक आणि आर्थिक परिवर्तनाची संधी समर्थ चेतना परिवारांनी महिला उद्योगवर्धिनींना संयुक्तपणे ठेवलेली, की ज्याच्यामध्ये असंख्य उद्योगिनींना सामील होण्याचं भाग्य लाभणार आहे. तर जपमाळा आणि गोमुखी तयार करणे हा मुख्य विषय घेऊन आप आपण याच्यामध्ये समाविष्ट झालो आहे. पण त्याच्याबरोबर काल समर्थ चेतना परिवाराचे कार्यवाह डॉक्टर विश्वास गोळे सर यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या माध्यमातून पुढे जाऊन कमीत कमी वीस ते पंचवीस विविध व्यवसाय संधी जे कोणी ह्याच्यामध्ये सहभागी होते त्यांना प्राप्त होणार आहेत आणि दरमहा एक लाख प्लस उत्पन्नाचं सहजरित्या उद्दिष्ट पार करता येणार आहे. ते हे अत्य अत्यंत कमी गुंतवणुकीत, अत्यंत कमी गुंतवणुकीत. त्या दृष्टीनंच मी एक गोष्ट काल शेअर केली केली होती की एक वाळवंटात रण रणरणत्या उन्हामध्ये भयान लांब दूरवर पसरलेल्या वाळवंटात एक वाटसरू वाटचाल करत असतो. त्याला प्रचंड तहान लागलेली असते, पण कुठंही पाण्याचा लवलेशही त्याला त्याच्या दृष्टीस पडत नाही. त्याच्याजवळचं पाणी संपलेलं असतं आणि तो पाण्याच्या शोधास तो बेचैन असतो. त्याला पावलं टाकलं जड व्हायला लागतं. आणि अशाच वेळेस म्हणजे आता आपण आपला जीव जातोय की काय अशी वेळ त्याच्यावर येते आणि त्याच वेळेस त्याला दूर दूर लांब असं एक झोपडी दिसते. आधी तो त्या संपूर्ण वाटतो मृगजळी तर नाही ना असं म्हणतो, पण चला जाऊया त्या झोपडीच्या दिशेने म्हणून झोपडीच्या दिशेने चालायला लागतो. आणि तिथं गेल्यानंतर तो त्या झोपडीत डोकावून बघतो, ते त्या झोपडीमध्ये कोणच नसतं, पण त्या झोपडीमध्ये एक हातपंप पाण्याचा जो हे असतो तो दिसतो त्याला. त्याला खूप आनंद होतो. तो आत जातो आणि त्या झोपडीत जातो आणि तो हातपंप तो वरखाली वरखाली करून हे करायला लागतो. खूप प्रयत्न करतो पण त्या हातपंपातून पाणी काही येत नाही. तो खूप निराश होतो आणि समजतो की आता आपला प्राण गेल्याशिवाय राहत नाही. एवढ्यातच त्याला तिथंच एक बाट पाण्यानं भरलेली बाटली दिसते.
पाण्यानं भरलेली बाटली दिसते, त्याला खूप आनंद होतो, चला मला पाणी प्यायला मिळतं म्हणून तो बाटली हातात घेतो. तर त्याच्यावर एक सूचना लिहिलेली दिसते की ही बाटली तुम्ही त्या हातपंपामध्ये ओता आणि नंतर तुम्ही हातपंप हातपंपामध्ये ओता आणि नंतर तो हातपंप तुम्ही हे वाप हे करा, सुरू करा किंवा त्याला त्याच्या हँडलनं हे करा, तुम्हाला पाणी मिळेल. विश्वास ठेवून तो हातपंप ते पाणी त्या हातपंपामध्ये होता. हा संभ्रमित होतो, एकीकडं तर जीव जायची वेळ आली किंवा जीव पाणी नाही मिळालं तर जीव जाईल, इतके त्याची अवस्था बिकट झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये ही सूचना काय करावं काय करावं काय करावं त्याला कळत नाही. आणि मग तो शेवटी काय म्हणतो, चला बघूया त्या हातपंपामध्ये पाणी टाकून स्वतः म्हणजे एक स्वतःचा ह्याचा विचार बाजू मरणाचा मरणास्थितीचा विचार बाजूला तो त्या पा पाणी पंपामध्ये हात पाणी टाकतो आणि तो पंप हलवायला लागतो. आणि काय आश्चर्य, चार पाच वेळा तो पंप हलवला की त्या हातपंपातून पाणी यायला लागतं, खूप खूप मोठ्या प्रमाणावर पाणी यायला लागतं आणि त्याला खूप आनंद होतो. तो आपल्याजवळ पोट भरून पाणी पितो आणि आपल्याजवळच्या सगळ्या बाटल्या तो भरून घेतो आणि ती जी बाटली ज्या हातपंपामध्ये पाणी ओतलं ज्याच्यातनं तिथं असणार ती बाटली भरून ठेवतो. त्याच्यावर परत ती सूचना लिहितो आणि त्याच्यावर एक वाक्य लिहितो की निशंकपणे विश्वास ठेवून हे पाणी तुम्ही पंप त्या पंपामध्ये ओता, नक्की पाणी येत आहे. ही गोष्ट सांगण्याचा मतितार्थ असा की बऱ्याच वेळेस आपण संभ्रमात असतो, अरे हे खरं असेल की नाही, होईल की नाही. तर आपल्याला जगाच्या गोष्टीवर जायचं नाही आहे, पण Mahila Udyog Vardhini किंवा समर्थ चेतना परिवार यांची स्थापनाच ही आध्यात्मिक तत्वावर झालेली आहे. आणि म्हणूनच कदाचित आत्तापर्यंत न आलेल्या अत्यंत वेगळ्या प्रकारच्या संधी ह्या महिला समर्थ चेतना परिवाराच्या सहयोगातून महिला उद्योगाच्या भगिनीसाठी उपलब्ध होत आहेत. आणि म्हणून ह्या प्रोजेक्टला आम्ही काय हे केलेलं, थोडंसं परावर्तित केलं आहे. घरोघरी उद्योगिनी संकल्प तोच मार्ग नवा, अध्यात्मातून आध्यात्मिक उन्नतीसह करूया आर्थिक प्रगती.
इथे दोन्ही गोष्टी साधतायत. तुमच्यापैकी प्रत्येक प्रत्येकजण आपल्यापैकी प्रत्येकजणच कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये झगडत आहोत. विशेषतः आर्थिक चिंता ही सतत सतावणारी बाब आहे आणि ह्या माध्यमातून तुमच्यासमोर अत्यंत कमी गुंतवणुकीत लाखो रुपये कमवण्याची संधी, उत्पन्नाची संधी, ती सुद्धा आध्यात्मिक सेवा करता करता, म्हणजे दोन्ही लाभ एकत्रितरित्या मिळणार आहे, आलेली आहे. म्हणजे जपमाळ तयार करतानाच तुम्ही प्रत्येक मण्यामागं बाकी सगळं दुर्लक्ष करून तुमच्या आराध्य दैवताचं नाव घेत राहिलात तर तुमच्या खात्यावर जमा होणारी ती नामस नामजपाची संपत्ती ही तुम्ही आर्थिक किती मिळवता त्यापेक्षा खूप मोलाची असेल. ती ह्याच जन्मी नव्हे तर जन्मोजन्मी पुरणार आहे. आणि त्याच्याबरोबर आत्ताच्या आपल्या ज्या आर्थिक चिंता आहे त्यासाठी तर लाखो रुपये, म्हणजे ज्या गोष्टीची तुम्ही कदाचित विचारही केला नसेल इतक्या मोठ्या प्रमाणावर उत्पन्नाचे स्रोत तुमच्यासमोर उपलब्ध होत आहेत आणि तेही अत्यंत कमी गुंतवणुकीत. फक्त पस्तीस हजार रुपये गुंतवणुकीत तुम्हाला एक लाख प्लस जपमाळा तयार करण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेता येतं आहे आणि वर्षभरात दहा लाख रुपये उत्पन्न तुम्हाला मिळवता येतं आहे. मला वाटतंय म्हणजे ते इतकी म्हणजे ती बाटली जी मागाशी मी सांगितली तसं तुम्ही विश्वासानं फक्त इथं सामील व्हा, गुंतवणूक करा. आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं नाव बुक करण्यासाठी तुम्हाला फक्त पाच हजार रुपये करून बुकिंग करायचं आहे. म्हणजे तुम्हाला पस्तीस हजार रुपये सुद्धा आम्ही एक रकमी भरायला सांगत नाही आहोत. तर पाच हजार रुपये बुकिंग करायचे आणि ॲग्रीमेंट होणार आहे आपली लगेच पुढच्या आठवड्यापासून सगळ्यांची. त्या ॲग्रीमेंटच्या वेळेस तुम्हाला अजून पाच हजार रुपये भरायचे, ते दहा हजार रुपयाची तुमची प्रायमरी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट झाली, रजिस्ट्रेशन शुल्क वगैरे तुम्हाला जे आम्ही संधी देतोय आणि त्यासाठी त्याच्या सेवा लागणार आहेत, त्या सेवा शुल्क समजा, तुम्हाला ट्रेनिंगचं शुल्क समजा आणि ॲग्रीमेंटचे चार्जेस. त्याच्यानंतर जे तुम्हाला खेळते भांडवल लागणार ते पंचवीस हजार रुपये फक्त ठेवले आणि ते तुम्हाला कधी भरायचं आहे तर तुमच्याकडे मटेरियल येण्याच्या अगोदर एक ते दोन दिवस, म्हणजे तुमचे कुठलेही पैसे आम्ही इथं गुंतवून ठेवत नाही आहोत. आणि या पं पस्तीस हजारासारख्या अत्यल्प गुंतवणुकीत तुम्हाला दरमहा एक लाख फ्लश उत्पन्नाचे स्रोत संधी, कायमस्वरूपी उत्पन्न संधी. काल गोळे सरांनी मीटिंगमध्ये सांगितलं की हे वर्षा दोन वर्षापुरतं नाही आहे, कारण सव्वा कोटी स्वामी सेवकांचा परिवार त्या जोडण्याचं काम सुरू झालेलं आहे किंवा ह्या दत्त जयंतीपासून सुरू होत आहे. आणि या प्रत्येकाला जे पूजा साहित्याचं किंवा आध्यात्मिक किट दिलं जाणार आहे त्याच्यामध्ये हे जप मंडळासाठी हे कार्य चाललेलं आहे. आणि प्रत्येक किटमध्ये दोन माळा म्हणजे अडीच कोटी माळांची प्राथमिक गरज आहे, पण ती माळ काय एकदा घेतली की कायमस्वरूपी टिकत नाही, वर्षा दीड वर्षात दोन वर्षामध्ये ती माळ बदलावी लागते. म्हणजे हे काम कायमस्वरूपी आहे. तर ही अत्यंत म्हणजे कधीही बंद न होणारी संधी आणि याच्या माध्यमातून अजून पूजा साहित्याच्या माध्यमातून तुमच्यासमोर अनेक संधी येत आहेत.
आणि ह्याला जोडूनच, ह्या जपमाळाला जोडूनच त्याला जी पिशवी लागते गोमुखी, ती बनवण्याचं काम हे ती गोमुखी पिशवी बनवण्याचं काम पण तुम्हाला मिळणार आहे. फक्त ह्याच्यासाठी काय आहे, प्रत्येक गोष्टीच्या रॉ मटेरियलसाठी तुम्हाला अलग अलग गुंतवणूक करावी लागणार आहे. पंचवीस हजारामध्ये तुमचं जपमाळ्याचं काम सुरू होऊ शकतं आणि ह्याच्यामध्ये जे गुंतवणूक आहे तुमची विदिन वन मंथ तुम्ही जर चार सायकल पूर्ण केलीत, तेच पंचवीस हजाराचे पंचवीस हजार चार वेळा फिरवली तर चार वेळा त्याच्यातून मटेरियल घेऊन माळा तयार केल्यात तर एका महिन्याच्या महिन्यातच फार फार तर दीड महिन्यामध्ये तुम्ही गुंतवलेली पूर्ण रक्कम तुमच्या हातात असते. तसंच त्या पिशव्या शिवण्याचं पण काम, त्यासाठी तुम्हाला स्वतंत्र पंचवीस हजार रुपयाची गुंतवणूक करावी लागेल. म्हणजे पन्नास हजार रुपये गुंतवणुकीमध्ये तुम्हाला दोन अलग अलग म्हणजे एकाच वेश गोष्टीशी रिलेटेड पण दोन वेगवेगळ्या व्यवसाय संधींचं ची प्राप्ती होते. एक लाख जपमाळांचं कॉन्ट्रॅक्ट, त्याच्याबरोबर एक लाख गोमुखी पिशव्या बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट. तर हे कॉन्ट्रॅक्ट घेऊन तुम्ही हे काम तुमच्या परिचित व्यक्तींना पीस रेटवर वगैरे देऊ शकता आणि त्यांच्याकडून ते काम करून घेऊ शकता. हे दोन्ही जर तुम्ही प्रोजेक्ट घेतलेत कोणीही, तर ह्या माध्यमातून तुम्हाला थोडे थिडके नव्हे तर वर्षाला पंधरा ते अठरा लाख रुपये म्हणजे दीड लाख दोन्ही प्रोजेक्टच्या माध्यमातून दीड लाख रुपये महिना उत्पन्नाची संधी आणि ती सुद्धा कायमस्वरूपी. म्हणजे तुमच्या एक लाख माळा बनवून झाल्या म्हणजे काम संपलं असं नाही, कारण ते आत्ता मागाशी सांगितल्याप्रमाणे ते कंटिन्यू चालू राहणार आहे. तर हे माळा बनवण्याचं काम करण्यासाठी काय करायचं तर तुम्हाला पाच हजार रुपये भरून सामील व्हायचं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये आपले सगळ्यांचे ॲग्रीमेंट होतील, त्याच्यानंतर तुम्हाला ते मटेरियल दिलं जाईल. आणि दत्त जयंतीनंतरचा जो पंधरावडा आहे, दत्त जयंती पंधरा डिसेंबरला आहे, सोळा डिसेंबरपासून एकतीस डिसेंबरपर्यंत हे सगळं ज्यावेळेस तुमच्यासाठी नवीन आहे त्यावेळेस ह्याचा आपण ज्याला प्रोबेशनरी पिरियड, प्रशिक्षण कालावधी म्हणूयात, तो तसा राहील. तुम्हाला तुम्ही दिलेले मटेरियल तुम्हाला ते माळा जमतात कशा काय कशा हे हे तुम्ही चाचपणी करायची, तपासून घ्यायचं आहे. आणि त्या अनुषंगानं ज्या काय जर काय त्याच्यामध्ये सूचना असतील, फॉल्ट असतील तर ते तुम्हाला सांगितले जातील. आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष तुमच्यासाठी अक्षरशः मी कालही केल्याप्रमाणे देता किती घेशील दो कराने ह्या ह्यानं होईल. म्हणजे तो विधाता तुम्हाला इतकं द्यायला आलेला आहे, फक्त विश्वास ठेवून सामील व्हायचं आहे. तो छप्पर फाडके द्यायला बसलेला आहे, संधी तुमच्या दारात आलेली आहे. तुम्ही ज्या जपमाळा तयार करणार आहात त्या ह्या ॲग्रीमेंटमध्ये सगळा उल्लेख राहणार आहे की प्रत्येक जपमाळेवर तुम्हाला दहा रुपये नेट बेनिफिट दिला जाणार आहे. म्हणजे समजा तुम्हाला जपमाळेचं साहित्य चाळीस रुपयाला एक जपमाळेप्रमाणे बसलं तर तयार झालेल्या जपमाळा ह्या समर्थ चेतना परिवारामार्फत पन्नास रुपयाने खरेदी केल्या जाणार आहेत. आणि इथे ट्रान्झॅक्शन खरेदी विक्रीचे राहणार आहे. तुम्ही रॉ मटेरियल महिला उद्योगाकडून विकत घेत आहात आणि तुमच्या माळा समर्थ चेतना परिवार खरेदी करतोय, अशा प्रकारचं ट्रान्झॅक्शन राहणार आहे. आणि एक दीड दोन महिन्यातच तुमचं उत्पन्न हे एक लाख महिना पातळीवर जातं. तुम्ही जे गुंतवलेली रक्कम आहे ती फक्त एका महिन्यातच तुमच्या तुमच्या हातात येते आणि पूर्णपणे भांडवल फ्री तुम्ही काम करायला लागता. आणि त्याचबरोबर गोमुखीचं पण एक लाख जपमाळांबरोबर तुम्ही एक लाख गोमुखीचं काम मिळवू शकता. त्यासाठी स्वतंत्र पंचवीस हजार रुपये, म्हणजे आम्ही जी साठ हजार रुपये गुंतवणूक सांगितली त्याच्यामध्ये तुम्हाला दोन्हीही कामं मिळू शकतात. पन्नास हजार रुपये हे त्यातलं वर्किंग कॅपिटलला, पंचवीस हजार गोमुखीसाठी, पंचवीस हजार जपमाळेसाठी आणि दहा हजार रुपये तुमचे ॲग्रीमेंट हे non refundable one time charges आहेत की ज्याच्या माध्यमातून ह्या व्यवसाय संधीमधून येणारे अनेक प्रोजेक्ट हे तुमच्यासमोर येणार आहेत. तर हे काम करताना हे कसं चालणार आहे, तर आत्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दहा रुपये तुम्हाला एका जपमाळेमागं प्रॉफिट, नेट प्रॉफिट आणि ह्या ॲग्रीमेंटमध्ये राहणार आहे आणि तुम्हाला एक लाख माळांचं काम दिलं जाणार आहे, हे सुद्धा ॲग्रीमेंटमध्ये राहणार आहे एक वर्षामध्ये. तर कुठलाही किंतु परंतु मनात न आणता ज्या कोणाला इच्छा आहे त्यांनी ह्याच्यात का त्या समर्थ चेतना परिवारामार्फत ही संधी त्यांना लवकर हे सुरू करायचं आहे, त्याच्यामुळं सहभाग व्हायला वेळ लावू नका. जर त्यांनी सांगितलं की आता तुमच्यासाठी आम्ही थांबवतोय, आम्हाला अजून दुसरीकडून मागणी आहे, तिकडं काम झालं सुरू, आमचा प्रयत्न चालला आहे की अडीच चाळीस कोटी माळांचं काम महिला उद्योगाच्या महिलांना मिळावं, पण ह्याच्यामध्ये तुम्ही सहभागी किती वेगानं होता त्याच्यावर अवलंबून आहे, कारण दोन दिवसामध्ये ते काम दुसरीकडे जाऊ शकतं.
त्या दृष्टीनं ज्या भगिनी सहभागी झाल्यात त्यांच्यासाठी आम्ही एक सुंदर संधी देतोय. आम्ही याच्यामध्ये सुपर फ्रँचायझीची एक रचना करतोय. सुपर फ्रँचायझी रचना म्हणजे काय, तर तुम्ही सहभागी झालात, आता तुमच्या माध्यमातून तुमच्या संपर्कातील नात्यातील असतील, मित्रमंडळी असतील, परिचयातील असतील, ज्या कोणाला व्यवसाय संधी पाहिजे कुठल्याही, म्हणजे तुमच्या परिसरातल्या असतील तर चांगलीच गोष्ट, पण तुमच्या परिचय परिचयातल्या कुठल्याही असतील तर अशा पाच नवीन सेंटर्स किंवा पाच नवीन व्यावसायिक भगिनी ह्या जपमाळ्याच्या एक लाख जपमाळ्याचं कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी तुम्ही तयार केल्यात की कमीत कमी पाच, त्याच्या तुम्ही पाच दहा करू शकता, पंधरा करू शकता, पण पाच भगिनी जर तयार केल्यात ह्या दोन तीन दिवसामध्ये तर तुम्हाला सुपर फ्रँचायझीचा, सुपर सेंटरचा किंवा स्टार सेंटरचा दर्जा दिला जाईल आणि तुमच्यामार्फत जी नवीन कॉन्ट्रॅक्ट घेतली गेलेली आहेत त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हो तयार होणाऱ्या प्रत्येक जपमाळेअंतर्गत आणि तयार होणाऱ्या प्रत्येक गोमु गोमुखी अंतर्गत तुम्हाला प्रति पीस पन्नास पन्नास पैसे, म्हणजे जपमाळा एका ह्याच्यात एक लाख होणार आहे तर गोमुखी एक लाख होणार आहे, म्हणजे एका सेंटर अंतर्गत दोन लाख जपमा हे एक लाख जपमाळा निघाल म्हणजे दोन लाखाचं उत्पादन आहे. तुम्ही जर पाच सेंटर केली तर दहा लाख एवढी संख्या होते, म्हणजे पाच लाख गोमुखी आणि पाच लाख जपमाळा. पन्नास पैसे गोमुखीचे आणि पन्नास पैसे जपमाळेचे धरले तर एक रुपया होतो. दहा लाख पीसवर एक रुपया म्हणजे हे दहा लाख रुपये तुमचे स्व पाच हे पाच हे दहा पा हे पाच लाख रुपये तुम्हाला मिळणार आहेत. पाच लाख पीस होणार आहेत. पन्नास पैसे ते अडीच लाख आणि अडीच लाख बरोबर. गोमुखी आणि जपमाळांच्या माध्यमातून दहा पाच लाख गोमुखी आणि पाच लाख जपमाळा दहा लाख तयार होतील. त्याच्या प्रत्येकी पन्नास पैशाप्रमाणे तुम्ही जर तर पाच लाख रुपयाचं हे स्वतंत्र उत्पन्न केवळ आणि केवळ तुम्ही ही संधी दुसऱ्यांना दिलेली आहे म्हणून, म्हणजे आप फक्त स्वतः स्वार्थी न होता ही संधी आपण तुम्ही इतरांना पण देताय, त्यांनाही ह्या गोष्टीचा लाभ मिळवून देताय, म्हणून तुम्हाला जणू काही स्वामींनी दिलेला प्रसाद समजा की याच्यामधून तुम्हाला पाच लाख रुपये वर्षाला स्वतंत्र मिळवण्याचं नियोजन ह्याच्यामध्ये आहे, भाग्य लाभतंय. तर अशा प्रकारे हे अत्यंत वेगळ्या प्रकारचं काम तुमच्या समोर आलेलं आहे.
आणि ह्यासाठी आम्ही कॉर्डिनेटर्स अपॉइंट करतोय. तर कॉर ज्यांना कोणाला याच्यामध्ये कॉर्डिनेटर व्हायचं आहे किंवा प्रचारक व्हायचं आहे त्यांनाही संधी आहे. त्यां म्हणजे गुंतवणूक न करता ही संधी. तुम्ही जर समजा तुमच्याकडे गुंतवणूक करायची क्षमता नाही आहे पण तुमचा जनसंपर्क चांगला आहे, तर त्यांनी जर स्वपरिचयातून किमान पाच नवीन कॉन्ट्रॅक्ट दिले घेत तयार केले किंवा सेंटर निर्माण केली तर त्यांना समर्थ चेतना परिवाराचे प्रचारक म्हणून समर्थ चेतना परिवारामार्फत नियुक्ती दिली जाणार आहे. कारण त्यांचं जे सव्वा कोटी सदस्य नोंदणीचं अभियान आहे त्यासाठी त्यांना हे कॉर्डिनेटर्स लागणार आहेत आणि त्यांना पंचवीस हजार रुपये मानधन दिलं जाणार आहे मंथली. तर ह्या सगळ्या अत्यंत वेगळ्या संधी याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल, अशा जणू काय स्वामी कृपेनं आलेल्या आहेत. बहुतांश आपण मंडळी पापभीरू असतो आणि आध्यात्मिक विचारांवर श्रद्धा ठेवून वावरतो. तर त्या तुमच्या आध्यात्मिक आत्तापर्यंत तुम्ही काय सेवा केल्या त्याचं बळ समजा, म्हणजे जे कोणी ह्याच्यात सहभागी होणार आहे त्या त्यांना ही संधी सहज नाही, तुम्ही मागता म्हणून नाही, तर स्वामींनी तुमच्या दारात आणून ठेवलेली आहे. तिथं स्वागत करा आणि निशंकपणे सामील व्हा. ज्यांना कोणाला सामील व्हायचे, ज्यांना कोणाला नवीन सहभाग करून घ्यायचा आहे त्यांनी फक्त आणि फक्त विश्वास ठेवून पाच हजार रुपये टाका. आज आज आणि उद्या दोन दिवस लवकरात लवकर बुकिंग करा, कारण ही संधी परत दुसरीकडे जाण्याची शक्यता आहे. आपल्याला अडीचच्या अडीच कोटी जपमाळांचं, अडीच कोटी गोमुखी पिशव्यांचं काम आपल्याकडंच ओढून घ्यायचं आहे किंवा आपल आपल्या परिवारासाठीच निर्माण करायचं आहे. जास्तीत जास्त भगिनींना संधी द्यायची आहे. तर आत्ता इथेच थांबतो. प्रकर्षाने विचार करा आणि कुठल्याही किंतु परंतु न ठेवता सामील व्हा, हीच एक विनंती आहे. निश निशंक हो निर्भय होणारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. ही हा स्वामी तारक मंत्र आठवा आणि स्वामींचं नाव घेऊन सामील व्हा. आणि त्याच्याबरोबर परत एक विनंती आहे, एक लाईकचं आणि एक सबस्क्राईबचं बटन हा व्हिडिओ बघता बघता सहज फक्त त्याच्यावर क्लिक करा आणि तुमचा सकारात्मक सहभाग नोंदवा. धन्यवाद.